सुप्रभात गाववाल्यानो. तर सकाळचे 5:15 वाजले आहेत आणि आपलं मुंबईच्या दिशेने प्रवास सुरू केलेलो हा. बॅग बिग बांधले, व्हाळ क्रॉस केलाय आणि आता कॅमेरा चालू केलाय. तर गणपती गणरायाचं नाव घेत प्रवासाक सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया, नमः पार्वती पते, हर हर महादेव, जय गुरु वसंती माझी आई. काळोखा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, अवचित उभे हे झाड पान पान शोधत आहे सावळ्या पान. तर 11 दिवस गजबजलेलो कट्ट्याचो बाजार सकाळी 5:30 वाजता एकदम सुमसान असा. आणि आता व्हायची गर्दी कमी जातली. आज रविवार हा, आज chakarmani कोकणवासी परतले मुंबईच्या धाकधुकीच्या जीवनात परत पुन्हा पुढच्या एक वर्षासाठी. पुढच्या वर्षी जो गणपती येतात 14 सप्टेंबर, व्हायचो लेट वाटता कारण ह्या वर्षी लवकर इलेले आहे. तर पुढच्या वर्षी चढीत महिना असतलो एक तरी मध्ये. ह्यो रस्तो जाता कुडाळाक पेडूर मार्गे. हा, आणि आपण सरळ सरळ चाललाव कसाल. आता गाडयेत भरूचा लागतला पेट्रोल, गाडी संपत येली हा. चालू हा की नाही देव जाणे. पप्पा बोली होते की चालू असतलो, लाईटी बिटी खडे दिसनच नाही. श्री गणराया गौरी मंगला, प्रथम तुला रे करू वंदना. श्री गणराया गौरी मंगला करू. पटोकट फुल.
भरला आता पेट्रोल, व्हायची गाणी लावलंय, आता चला या. येऊन पोचलाव कसा लाग. आता हडेसून जॉईन केला राष्ट्रीय महामार्ग 66 मुंबई गोवा हायवे. आता बघूया रत्नागिरीसून कसा जायचा, साखरपा मारून की आधी पहिला व्हायचं उजाडून देत, मग हे बघूया कसा काय ता. हा कणकवलीत आलोय 6:15ला. टाटा कणकवली, भेटू पुढच्या वर्षी. बघू दरवर्षी घरचे गाडीने यायला देतात की नाही. तर असा काय लावले आपण बॅग. हे आपली वायटेराची जाळी आहे, भिजू नये म्हणून बॅगेवरती प्लास्टिकची पिशवी लावली आहे. आणि हीच वायटेराची टँक बॅग आहे. आणि पुढून अशी काय दिसते आपली लाल परी. <laughs> एकदा बघूया सगळं. पुढच्या नंबर प्लेटचा जरासा आवाज येतोय, ते बघू पुढे कसं काय ते. स्वर्गात जाणारा रस्ता कसा असतो हे जर कोणी विचारलं तर त्यांना हे दाखवा. सुंदर असं धुकं लागलंय, सकाळची वेळ आहे, अभंग चालू आहेत आणि बाईक राईड. अजून काय पाहिजे आयुष्यात. आनंदे नाच रे मन, आनंदे नाच रे.
धुक्या इतक्या लागला की अर्धी नारळाची झाडा, त्यानंतर टावर नेटवर्कचे अर्धे ढगात आणि अर्धेच डोळ्यांका दिसतात. धुक्या इतक्या लागला की अर्धी नारळाची झाडा, त्यानंतर टावर नेटवर्कचे अर्धे ढगात आणि अर्धेच डोळ्यांका दिसतात. जास्तीत जास्त 50 ते 100 मीटर, त्याच्या पुढे पूर्ण धुका आहे. मागच्या घाटीत थोडं जास्त होतं, मी कॅमेरा थोडा लेट चालू करतोय, पण इथे पण बऱ्यापैकी आहे. असं म्हणतात कदाचित की पाऊस जायचा असला की धुकं लागतं, आणि ह्या हप्त्यात पाऊस गणपती पाऊस गाजवला नाही, पावसाने गणपती पावसाने गाजवला नाही. नको त्या टायमाला नुसता पडत होता, चिक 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 नुसती पावसाची. काल विसर्जनाला आपल्या त्यातल्या त्यात संध्याकाळी काळोख केला, पण आला नाही आला.
तर ही वाटतं राजापूरची नदी की काहीतरी, हा नदी, हा त्या साईडीक पूल दिसता. म्हणजे येऊन पोचलो राजापुरात 2 तास, 2 तासाक 7 मिनिटा कमी. यांच्या आधी ट्रक चढणार नाही मायचे मेले मेल्यानो, लेफ्ट साईडने चालवा. कोणतरी फास्ट मध्ये उजव्या साईडने नेलो की घुसातो नाही तुमच्यात. एका रस्त्यावर हात खड्डे. सुख करता तूच दुःख हरता, दीनांच्या नाथा ब्रह्मा हरे ब्रह्मा हरे. गाडीचं काम अजून झालेलं नाही आहे. तर मध्ये थोडा पाऊस लागलेला, रत्नागिरीचे खड्डे, आणि आता इथे थोडं सुकं सुकं आहे. येऊन पोचला संगमेश्वरच्या पुढे. काही पावसाचा नामो निशाण नाही. आणि पाठीमागे थंय 10 एक किलोमीटर मागे वता होतो. नाश्ता बिष्टा केलाय 9:30 वाजता नाश्ता केलाय, टायरातली हवा चेक केलाय आणि आता चाललंय परत पुढच्या प्रवासात. आता मागे साईनबोर्ड होता परशुराम घाट, आणि आपल्याला तिथून गाड्या उतरताना दिसत आहेत. त्या दिवशी दिसत होता घाट असणार परशुराम घाट. आता काय हायवे मोठे केल्यामुळे ओ हो वॉटरफॉल, धुबधुबा धुबधुबा.
पाणी नॉर्मल आहे, इतकं पण जास्त नाही वाटत आहे, इतकं पण कमी नाही वाटत आहे. पण आता आपल्याला थांबायला वेळ नसा, तर आपण सरळ सरळ चलत राहूया आपल्या घराकडे. काय काय मेले ना मध्ये मध्ये पराक्रम घालतात, पराक्रम. हा इथून घाट चढून आलो आणि तिकडे कोणता तरी एक धबधबा होता सुंदर, जो चिपळूणातला फेमस आहे. आणि हे इथे असं कर्व मारलेलं, काय म्हणतात त्याला, नेकलेस पॉईंट, नेकलेस पॉईंट टाईपचा. आणि तिथे कदाचित कोकणातलं हे दिसतंय, कोकण रेल्वेचा बोगदा. आणि हा असा घाट आणि ही आपली गाडी चिखलात माखली आहे बऱ्यापैकी, धूळवीळ भरपूर उडत होती. चिपळूण चिपळूणकर लाईक करा. तर हाच तो महाघातकी एक टर्न आहे मुंबई गोवा हायवेवरती खेडच्या जवळपास. आणि आत्ता किमान या रस्त्याला एक 10 ते 12 स्पीड ब्रेकर झाले आहेत, का तर वाहने खाली येताना कंट्रोलमध्ये यावे. अरे गणपतीचे 11 दिवस कधी आले कधी गेले, कधी 1.5 दिवसाचे गेले, नंतर पाचव्या दिवशीचं विसर्जन करायला गेलेलो मामाकडे, मामाच्या गावात. नंतर 7 दिवसाचे 3 गणपती गेले आणि त्यानंतर आमचे अनंत चतुर्दशी टोटल 4 गणपती गेले. एक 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 करून गणपती सरले. नंतर डायरेक्ट पुढच्या वर्षी.
की भजना झाली, आरती झाले, खाण्यापिण्याची मजे झाली आणि वाईच वाईच किलेसव झाले जे दरवर्षी होतात. या वर्षी गाडी गावाक नेलंय म्हणून 4 गणपती बघाक गावले. म्हणजे हडे जा थडे जा, मामाच्या गावाक, पप्पांच्या मामाच्या गावाक, कट्ट्यावर ते तडे. नाही तर काय बाकी वर्षी गेलो घरात की 11 दिवस घरात, डायरेक्ट विसर्जनाच्या दिवशी मग ट्रेन पकडून मुंबई. गाडी नेल्याचा ह्यो एक फायदा झालो आणि जरा रस्ते माहीत झाले थोडेफार. पाऊस पडता त्यामुळे ना वायझरवरती सारखं सारखं हात मारूचो लागता, चिखल उडता तो मोठ्या गाड्यांचो. आणि रेनकोट सारखो काडघाल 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 करा, नाही तर गरम जाता मग आतमध्ये पाऊस गेल्यावर. महाड अँड मुंबई. तसे माका बरेचसे गाडी आता मुंबई कॉलेज त्याच्या माका आता बरेचसे गाडी मुंबईत जाणारे दिसतात. 5-6 गाडी तर दिसतात पुढे मागे पुढे मागे, कधी ते पुढे जातात कधी मी पुढे जात आहे, मग थांबता या चालूच राहता. आणि ह्या कोणत्या प्रकारचा धोका या माका कळणार नाही. 11:45 वाजता. रत्नागिरीतलो रस्तो थोडं सुधरवला नाही ना, थोडं अजून टाइम कमी जातो पोचाक. आणि आमच्या थोडे मानगाव आणि आमच्या थोडे मानगावसून घरात आगत. कोकण रेल्वे जर ह्या ब्रिजवरती आपल्याला दिसली असती, भाई मजा आली असती मजा. ह्या टायमाला कोणती येते जाते ह्या एरियात याचा काय आपल्याला अंदाज नाही.
हा, तर आता माणगावपासून पुढे येईल, 3:15 वाजले आहेत. आणि हयलो डोंगर बघा, असा काहीतरी वाटतंय की ढग ढगांका खेचता, नाही तर ढग त्याका खेचतात. एकदम सुंदर असा दृश्य. बॅक टू नॉर्मल, परत डेलीच्या आयुष्यात. मुंबईचं ट्रॅफिक, जॉब आणि गावची ओढ. हे आता आलं असणार मानखुर्द वगैरे. हे इथून एक 15-20 मिनिट.